नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपले रक्षण करण्यासाठी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपले पोलीस बांधव अविरतपणे कार्य करत असतात. त्यांच्या ह्या कठीण परिश्रमामुळेच आपण सर्वजण सुरक्षिततेमध्ये राहू शकतो. नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन. आज नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ऊर्जेने सहभाग घेतलाय. सर्व पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. आपले रक्षण करण्यासाठी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपले पोलीस बांधव अविरतपणे कार्यरत असतात. त्यांच्या या कठीण परिश्रमामुळेच आपण सर्वजण सुरक्षिततेमध्ये राहू शकतो. या आनंददायी प्रसंगी श्रीमती शशिकला रामचंद्र जाधव, अध्यक्ष, महिला उत्थान मंडळ नाशिक यांच्या वतीनं नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षासूत्र बांधून रक्षाबंधन कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनकडे पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार बांधव सहभागी झाले होते. त्यांनी सर्व बांधवांचे आभार मानले आणि त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. त्यांच्या उपस्थितीनं आयोजनामध्ये एक विशेष आकर्षण प्राप्त झालं.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि.